Hi everyone, welcome back to my channel. तर आज आहे आशिष यांचा बर्थडे, तर त्याच्यासाठी सकाळी सकाळी असं थोडंफार ड्रेसअप केलं होतं, कारण की थोडे फोटोज काढायचे होते आणि आता ते फोटोज वगैरे झालेले आहे आणि दिवसाची सुरुवातच आज विश करण्यापासून आणि फोटो सेशनपासून सुरू झालेली आहे. आणि त्यानंतर आता आज आम्ही आशिष यांचा बर्थडे कसं सेलिब्रेट करतो ते बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि विदिशला पण आज तुमच्यासोबत बोलायचं आहे, तर विदिश काय बोलणार आहे, बोल बेटा. ट्रेन आता आम्ही नेक्स्ट इयरला ज्या विदिशचा बर्थडे येणार आहे ना, तर विदिशच्या बर्थडेला ट्रेनचा cake बनवणार आहे आणि आज पप्पांचा बर्थडे तर साधा साधा cake बनवणार आहे. हां ओके. आता अभि आणि विदिश पण उठलेले आहे आणि आता त्यांची तयारी ते वगैरे सर्व करायची आहे आणि हा Gift पण बनवायचा आहे.
बनवलं अजून.
तर आता ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर Gift काय ते पण तुम्हाला थोड्या वेळात समजेल. सो स्टे ट्यून. आणि सकाळी फोटोज वगैरे झाल्यानंतर आता मस्त गरमागरम कचोरीचा नाश्ता आणलेला आहे आणि त्याचा सर्वजण आता नाश्ता करत आहे. हो थोडंसं हा. आणि हे आलेलं आहे आशिष यांचं Gift. तर मी टी शर्ट मागवलं होतं आणि ते आता आलेलं आहे आजच. सो एकदम छान. आता Gift पण मिळालेलं आहे. आता याची पॅकिंग वगैरे करून आणि आता Gift वगैरे आलेलं आहे. सकाळचं फोटो सेशन झालेलं आहे आणि नाश्ता पण झालेला आहे. आणि आता मी स्वयंपाक करून घेत आहे, कारण की त्यानंतर मला cake बनवायचा आहे. पटकन मी आता साधी भाजी पोळीचा स्वयंपाक करत आहे आणि त्यानंतर cake बनवायचा आहे. तर भेटूया आपण थोड्याच वेळात. तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे, किचन पण आवरून झालेलं आहे आणि त्यानंतर मी बड्डेला शक्यतो घरीच cake बनवते प्रीमिक्सचा. तर आता पण व्हॅनिला प्रीमिक्स मी काल आणलं होतं आणि त्याचाच आता cake बनवत आहे. चला तर मग आता मी कसा cake बनवते ते तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. So stay tune. तर आता माझा cake वगैरे मी करायला ठेवलेला आहे आणि त्यानंतर आता माझा हे टॉप घालायचं आहे इव्हिनिंगला, तर त्याला थोडंसं अल्टर करायचं आहे, तर ते करून घेत आहे. And it's done. आणि अशा प्रकारे आता cake बनलेला आहे, तो मी आता cake बेसवरती काढत आहे. सो बघूया आता cake कसा निघतो ते. आणि आता cake तर छानच दिसतो आहे, टेस्टला पण थोड्या वेळाने कळेलच कसं आहे. आणि आता याचं थोडंसं फायनल डेकोरेशन बाकी आहे, ते थोड्या वेळाने मी तुम्हाला करून दाखवेल. त्यासाठी माझं cake चं डेकोरेशन बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आता तुम्ही बघितलं की माझं cake चं डेकोरेशन झालेलं आहे, ते अजून इतकं खास झालेलं नाही आहे, पण ठीक आहे आता असो, मी ते केलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी म्हणजे जे Gift मी मागवलं होतं ते जे सकाळी आलं होतं त्याची मी आता पॅकिंग करत आहे. तर त्याच्या पॅकिंगसाठी मी Gift पॅक करत आहे. सो बघूया आता माझं Gift पॅक कसं होतं ते. आणि अशा प्रकारे मी ही बॅग तयार केलेली आहे आणि आता याला डेकोरेट करणार आहे आणि याच्यामध्येच आता हे जे टी शर्ट आहे सकाळचं पार्सल हे असंच टाकणार आहे. सो बघूया आता माझी पूर्ण बॅग कशी कंप्लीट होते ते.
आणि हे अशा प्रकारे माझं Gift पॅक झालेलं आहे आणि अशी मी बॅग तयार केलेली आहे. सो आता सेलिब्रेशनचा टाईम आहे. आता थोड्या वेळाने तुम्हाला आमचं मी बर्थडेचं सेलिब्रेशन दाखवतो. आणि आता Gift पॅक झालेलं आहे आणि टाइम टू सेलिब्रेट. तर मी आता तयारी करते, तर बघूया माझं फायनल लुक्स. आणि अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे. सो भेटूया आपण आता बर्थडे सेलिब्रेशनला. जो cake असा झाला होता त्याला मी परत थोडंफार मॉडिफाय केलेला आहे, कारण तो थोडासा चुकला होता.
And now it's time to cake cutting.
आणि असा फायनल cake लुक झालेला आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आणि आता cake cut झाल्यानंतर मी सर्वांना cake serve केलेला आहे. तर सर्वजण मस्त cake खात आहे आणि मी जे Gift आणलं होतं आता तो Gift द्यायचा टाईम झालेला आहे. तर आता हे आहे Gift आणि ते मी आता देते आशिष यांना.
ते पण तुम्ही thank you कुठे बोललो?
Thank you.
तर अशा प्रकारे झालं आहे आमचं आजचं सेलिब्रेशन. जर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.